बस दुचाकी अपघातात बोरी येथील डॉक्टर एल व्ही जाधव यांचा अपघाती मृत्यू. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील सुप्रसिद्ध डॉक्टर लक्ष्मण जाधव हे नेहमीप्रमाणे आपल्या कोक येथील शेतात फेरफटका मारण्याकरिता जात असताना कोकजवळील त्यांच्या शेताकडे वळत असताना जिंतूरकडून परभणीकडे पाठीमागून येणाऱ्या बस क्रमांक M H twenty B L तेवीस चौदाने जोराची पाठीमागून धडक दिल्याने बोरी येथील डॉक्टर लक्ष्मण जाधव वय अडुसष्ट वर्ष यांच्या डोक्याला व पायास गंभीर मार लागल्याने त्यांना तात्काळ बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता आणले असतात. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना तात्काळ पुढील उपचाराकरिता परभणीकडे नेत असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. मयत डॉक्टर एल व्ही जाधव यांच्यावर बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर पवार यांनी शवविच्छेदन केले. मयत डॉक्टर जाधव यांच्या पश्चात एक मुलगा, दोन मुली, जावई, नातवंड असा मोठा परिवार आहे. या घटनेमुळे बोरी व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Dhumakul Maharashtra News साठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष टायरे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.